शेतकरी कामगार पक्ष पूर्वगामी युवक संघटना प्रशांत_नाईक मित्रमंडळ हे दहीहंडी आपली अलिबागला ठेवतंय. यावर्षी त्याचं बक्षीस 1,30,000 रुपये आहे. आणि अलिबागमध्ये पहिल्यांदाच आपण महिलांसाठी हंडी करतोय, त्याचं बक्षीस आपण 51,000 ठेवलेलं.
ए आला रे, आला रे, आला रे हा गोविंदा.
तर माझ्या सगळ्या महिला पथकांना विनंती आहे की हंडी फोडाल की नाही हा विषय वेगळा आहे, पण प्रयत्न करणं, हंडी स्पर्धेत भाग घेणं हे महत्त्वाचं आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना या हंडीसाठी आमंत्रण करते, तुम्ही या आणि ही मानाची हंडी फोडा आणि जोशात आणि जल्लोषात आपण दहीहंडी सगळे मिळून साजरा करू. कारण की अलिबागची परंपरा म्हणजे शेतकरी भवन समोरची अलिबागची हंडी असते. तर मी उत्सुक आहे, तुम्ही आहात ना?